नमस्कार शेतकरी मित्रांनो, की आत्ताच लोकसभेचे इलेक्शन पार पडले आणि त्याच्यामध्ये परत मोदी सरकार हे परत सत्तेत आलं मित्रांनो. पण मला एक सांगायचं आहे, म्हणजे एक विचारायचं आहे सरकारला मित्रांनो, की 10 वर्षामध्ये केलेल्या कामाचा हिसाब तुम्ही शेतकऱ्यासाठी काय केलं याचा हिसाब या सरकारने आपल्याला द्यायला पाहिजे. कारण ज्यावेळेस हे सुरुवातीला ज्यावेळेस सत्तेत आले 2014मध्ये यांनी ज्या शेतकऱ्यासाठी ज्या घोषणा केल्या होत्या त्याच्यातली एक पण घोषणा यांनी पूर्ण नाही केली मित्रांनो. आणि परत हेच सरकार 10 वर्षानंतर आता परत परत हेच सरकार सत्तेवर आलं, तर त्यावेळेस आपला अधिकार आहे शेतकऱ्याचा की बुवा तुम्ही गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यासाठी कोणकोणचे काय योजना केल्या किंवा काय ठोस असं जे शेतकऱ्यासाठी राबवण्यात आलंय ते आपण जर विचार केला मित्रांनो, तर यांनी त्यावेळेस सांगितलं होतं की बुवा स्वामीनाथन आयोग लागू करू, तो पण यांनी लावला नाही. परत तुमचं उत्पन्न वाढीसाठी म्हणजे तुमचं उत्पन्न वाढायसाठी सरकार मदत करेल. पण मला असं वाटतं मित्रांनो की मी एक वैयक्तिक शेतकरी आणि रोज शेतामध्ये मी राबतो. मी असं काही नाही की फक्त यूट्यूब चॅनल चालवण्यासाठी की फक्त ह्या गोष्टी करतो, कारण मी वैयक्तिक शेतकरी असल्यामुळं माझ्याकडे बी शेती आणि मी शेतीमध्ये कष्ट करणारा शेतकरी आहे. आता त्याच्यामुळं आपलं उत्पन्न हे यांचं म्हणणं आलं की बाबा शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही वाढवलं, पण मला तर त्याच्यातलं कोणत्याही गोष्टी आढळल्या नाही की आपलं उत्पन्न वाढलंय. आणि दुसरी गोष्ट की बुवा <coughs> जे शेतकऱ्याची आत्महत्या होत होत्या, रोज शेतकरी आपल्या देशामध्ये असे कितीतरी शेतकरी रोज कितीतरी आत्महत्या करतात. मग याच्यावर ह्या शासनाने, ह्या केंद्र शासनाने की 10 वर्षामध्ये काय असं केलं की हे आपला त्यांना विचारायचा अधिकार आहे. म्हणजे आता आपण कम बोलू राहिलो मित्रांनो, कारण हे परत सत्तेवर आले आणि सत्तेवर आल्यानंतर मग तुम्ही ज्या मागच्या ज्या घोषणा केल्या होत्या आणि ह्यावेळेस काय झालंय की बुवा यांच्या ज्या जागा होत्या, म्हणजे जसं 10 वर्षे मोदी सरकार हे स्वतःच्या स्वबळावर आलं होतं मित्रांनो, ह्यावेळेस त्यांना म्हणत असं बहुमत मिळालं नाही. कारण काय झालंय की शेतकरी वर्ग हा त्यांच्यावर प्रचंड नाराज होता. कारण शेतकऱ्याच्या कोणत्याही मालाला ह्या 10 वर्षामध्ये म्हणत असं आपल्याला भाव मिळाला नाही. एकीकडे महागाई वाढत गेली, दुसरीकडे शेतकऱ्याच्या मालाला पाहिजे तसा भाव मिळाला नाही, म्हणजे उत्पन्न कमी आणि खर्च जादा ह्या 10 वर्षाच्या काळात आपण सोसलेलं आहे मित्रांनो शेतकऱ्यांना. तर म्हणून की बुवा आत्महत्या रोखण्यासाठी की यांनी काय पाऊल उचललं, तर मित्रांनो 10 वर्षामध्ये खरं जर बघितलं तर शेतकऱ्यासाठी जे यांना करायचे कामं जे होते की शेतकऱ्याची आत्महत्या रोखण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं होतं, पण त्याच्याऐवजी ह्या सरकारने काय केलं की शेतकरी GST मध्ये नव्हता, त्या शेतकऱ्याला यांनी GST मध्ये आणलं. म्हणजे तुम्ही आत्महत्या रोखण्यासाठी प्रयत्न नाही केला, पण परत शेतकरी कसं आत्महत्या करतील हा मात्र तुम्ही विचार केला. म्हणजे त्याच्यासाठी की बुवा आता तुम्ही आता सत्तेवर बसलेले तर शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे, शेतकरी काय वैतागलाय, शेतीपासून शेतकरी का दूर चाललाय, म्हणजे हा विचार करण्याची गोष्ट सरकारला आहे मित्रांनो. आणि <coughs> आपण जर बघितलं की GST मध्ये शेतकऱ्याला आणल्यामुळं काय झालंय की बुवा आपल्याला जे खत लागते ते खत एक 18% GST त्या खतावर, म्हणजे लाख रुपयाचं खत घेतलंय 18,000 रुपये आपले चालले जाते. दुसरी गोष्ट बुवा शेतीला जे लागणारे जे काही बियाणे, खतं, औषधं यांचे प्रचंड भाव या 10 वर्षामध्ये वाढले गेले मित्रांनो. आपल्याला सरकार कोणाचं आहे याच्यावर आपल्याला टीका नाही करायची, पण मग तुम्ही शेतकऱ्यासाठी व ज्या शेतकऱ्यांनी तुम्हाला एक उत्साह हे करून की लोकसभेच्या वेळेस 2014 मध्ये की शेतकऱ्यांनी डोळे झाकून तुम्हाला 10 वर्षे मतदान केलं आणि आता पण शेतकऱ्याने केलं, पण मला हे सांगायचं आहे की बुवा मग 10 वर्षात तुम्ही शेतकऱ्याच्या कामात हिशोब तुम्ही द्यायला पाहिजे होता, सांगायला पाहिजे होतं की बुवा आम्ही शेतकऱ्यासाठी हे केलं, एक अशी ठोस भूमिका घेतली. आता ज्या योजना हे सांगतात आम्ही ही योजना शेतकऱ्यासाठी आणली, ती योजना आणली, पण विचार करा मित्रांनो किती खरंच किती शेतकऱ्यापर्यंत ह्या योजना पोहोचतात, म्हणजे याच्यातलं कोणतंही आपल्यापर्यंत यायसाठी <coughs> की ज्यावेळेस आपल्यापर्यंत येतंय त्यावेळेस ह्या योजना संपलेल्या बी असतात. म्हणजे काही काही योजना अशा आहे मित्रांनो की त्या फक्त लोकसभेत काढायच्या किंवा विधानसभेत त्या जाहीर करायच्या आणि त्या फक्त कागदावरच, म्हणजे आपल्याकडे येत पण नाही आणि आपल्याकडे येऊस तर त्या योजना पण संपल्या जातात. म्हणजे असं कामं ह्या सरकारने 10 वर्षामध्ये केलंय. आणि आपण हिसाब काय की बुवा तुम्ही परत आता सत्तेवर बसले म्हणून की आम्हाला मागील 10 वर्षात तुम्ही शेतकऱ्यासाठी काय केलंय, शेतकऱ्यासाठी काय करायला पाहिजे होतं. एक तर शेतकरी आत्महत्या करतो तर तुम्ही त्याला GST मध्ये घ्यायला नव्हतं पाहिजे, कारण अजून तुम्ही त्याच्यावर आर्थिक भार जो आहे हा शेतकऱ्यावर टाकला. म्हणजे एक तर तो नापिकीना किंवा दुष्काळाचं सावट असतंय, कधी निसर्ग कधी भरपूर पाऊस पडतो, कधी कमी पाऊस पडतो, कधी कधी आम्हाला डबल पेरण्या करायला लागत्या, म्हणजे डबल पेरणी करून बी ते उत्पन्न आमच्या पदरात पडत नाही. आणि त्यात तुम्ही आम्हाला म्हणजे शेतकऱ्याला की परत तुम्ही GST मध्ये घेतलं आणि GST मध्ये घेऊन का हे आत्महत्या शेतकऱ्यांनी नाही करावे म्हणून याचं तर तुम्ही कारण काही केलं नाही किंवा तुम्ही ह्या 10 वर्षात शेतकऱ्याने आत्महत्या नाही करावं मग असं काही योजना तुम्ही आखल्या का, याचा पण हिसाब तुम्हाला शेतकऱ्याला द्यावा लागेल. आणि ह्या वर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढा कांदा पट्ट्यात जे उमेदवार होते सत्तेमधले हे पुरे पडले गेले मित्रांनो. कारण कवर शेतकरी सहन करणार? काय असतं की शेतकरीची सरकार कोणाचं असो, फक्त शेतकऱ्याच्या बाजूने ते सरकार असायला हवं. कारण एक कष्टकरी दिन कष्ट करून रात्रंदिवस शेती करणारा जो शेतकरी आणि त्याच्यासाठी तुम्ही काही योजना किंवा काही गोष्टी त्या खास करून करायला पाहिजे. कसं आहे, सरकारने 10 वर्षामध्ये आपल्याला काही केलं नाही, पण आता तरी सरकारने तो त्यांना बसलेला जो फटका आहे, ज्या कमी जागा घ्या निघल्या, ह्या कशामुळं निघल्या याचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. आणि त्याच्यावर त्यांनी शेतकऱ्यासाठी काही असे विशेष स्कीम म्हणल्यापेक्षा तर आपल्याला फुकट नकोच मित्रांनो. म्हणजे शेतकरी असा आहे, खरं सांगायचं झालं तर शेतकरी इतका कष्टकरी आहे, त्याच्यामध्ये एवढी जिद आहे की एक वर्षे त्याला जरा उत्पन्न नाही मिळालं तर परत तितक्याच ताकदीनं ते उभा राहून परत ते उत्पन्न काढायसाठी परत तो मेहनत मशागत ह्या परत तो तयारीला लागतो. त्याच्यामुळं शेतकरी हारत नाही किंवा त्याला तुमचं फुकटचं भीक पण नको आहे. पण आमचं जे उत्पन्न आहे, आम्ही जो माल कमीलेला आहे, माल काढलेला आहे, याला आमच्या पद्धतीनं त्या मालाच्या हिशोबानं त्याला योग्य भाव पाहिजे. स्वामीनाथन आयोगामध्ये जसं दाखवलं व ते 50% आधारीवर तुम्ही आम्हाला भाव द्यायला पाहिजे. तर शेतकऱ्याला तुमच्या कोणत्याही स्कीमची गरज नाही मित्रांनो, आपल्याला यांच्या कोणत्याही स्कीमची गरज पडणार नाही. पण आपल्याला <coughs> जर ह्या 2-3 गोष्टी या शासनाने जर दिल्या तर पहिलं GST मधून हे काढलं पाहिजे. दुसरी गोष्ट, हे खताचे, बियाण्याचे, औषधाचे एवढे दर वाढले, याला कुठं तरी तुम्ही काबू केलं पाहिजे, म्हणजे कमी केले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की बुवा शेतकऱ्यासाठी जे पीक कर्ज आहे त्या पीक कर्ज तुम्ही एक एकरीला 40, 35, 40 हजार रुपये एकर कर्ज देताय, म्हणजे तेच पीक कर्ज कुठंतरी 10-15 लाखापर्यंत एकराला, कमीत कमी 5 लाखापर्यंत तरी तुम्ही एकरी पीक कर्ज शेतकऱ्याला दिलं पाहिजे. तरच शेतकरी खऱ्या अर्थानं आपल्या देशाचा समृद्ध होईल. नाही तर मग काय आहे की असं चालत आलंय आणि शेती करीत असताना अशा अनेक समस्या शेतकऱ्यासमोर असतात, पण त्या समस्येचं निराकरण करणं हे सरकारचं काम आहे आणि सरकारने त्याच्यावर विचारमंथन करून की बुवा ह्या गोष्टी शेतकऱ्यासाठी केल्या पाहिजे. आणि 10 वर्षाचा जो हिसाब आहे की 10 वर्षात केलेल्या कामाचा हिसाब द्या, आपण शेतकऱ्यांना आपण त्यांना मागणी म्हणजे आपण बोललं पाहिजे मित्रांनो. आपण जरा नाही बोललो ना तर मग असंच आपल्याला काय म्हणते ते बोलणाऱ्याचे सडकी गहू विकतात आणि नाही बोलणाऱ्याचे चांगलं पण नाही, तसं काहीतरी म्हण आहे. पण तशा पद्धतीनं की बुवा सरकारने चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याचे विचार करून आणि <coughs> मी बऱ्याच वेळेस माझ्या याच्यातून सांगितलेले मित्रांनो की दुसरी गोष्ट, सरकारने जर आपल्या मालाचा भाव आपल्याला जर ठरवायचा अधिकार दिला तर मग आपल्याला यांचं कर्ज नको आणि यांचं कोणती सवलती नको. जर आपल्या मालाचा भाव जर आपण जर काढला मित्रांनो तर आपल्याला काहीच गरज नाही, सरकारच्या अनुदानाची नाही, शासनाच्या <coughs> कोणत्या मदतीची नाही. पण हे तसे करीत नाही. आणि जर सरकार जोपर्यंत ह्या गोष्टी समजून घेणार नाही का शेतकऱ्याच्या आत्महत्या का होतात, म्हणजे हायकोर्टानं फटकारल्यानंतर पण यांनी परत ते शेतकरी GST मध्ये घेतला, म्हणजे शेतकऱ्यावर अधिकचा भर, आर्थिक भर अधिक लावला. म्हणजे शेतकरी <clears throat> ज्यावेळेस कसा वर्षभर जगला असता तर ह्या आता 6 महिन्यात आत्महत्या करायला लागतील. अशी काही गोष्टी या 10 वर्षाच्या काळात झालेल्या आहे मित्रांनो. तर ठीक आहे, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.